नमस्कार मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मोरे डेअरी फार्म, सोलापूरजवळून एक 5 किलोमीटर अंतरावर आहे असं हे मोरे डेअरी फार्म आहे. तर तुम्ही कधी इथं आला असाल तर इथं म्हशींचं प्रमाण आणि तिथलं आणण्याचं नियोजन हे तुम्ही बघून घ्या. तर तुम्हाला कधी म्हशी जर पाहिजे असेल तर तुम्ही या डेअरी फार्म, मोरे डेअरी फार्मवर अवश्य या. तर इथून हो का हा तुम्हाला दिसतो तो मोरे डेअरी फार्म, हा गेट, इथून मध्ये तुमचं मोरे डेअरी फार्म आहे, हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याचबरोबर आपण बॅक साईडला, पाठीमागच्या साईडला उभे आहे. इथं हो का हा घास नेपियन जातीचा घास आहे. परत 2-3 प्रकारचे घास आहे तिथं. याची ते कुट्टी करून म्हशीला कुट्टी टाकतात. तर मित्रांनो, त्याचबरोबर त्या म्हशीपासून होणारे उत्पन्न हो का हे जर तुम्ही बघत असाल तर हे शेणखत आहे. तर शेणखत आता तुम्ही बघत असाल 6,000 रुपयाला एक टेलर आहे. तर तुम्ही टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवायचं हे तुम्हाला ह्यातून समजलं असेल. तर मित्रांनो, हे याचा कमीत कमी त्यांचं उत्पन्न ह्या खतापासून 1 ते 1.5 लाखाच्या आसपास होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण चला तर तुम्हाला पुढील म्हशी किती आहे ते दाखवतो. तर मित्रांनो, आपण बघत असा आहात, हे आहे नेपियन जातीचा घास. तर या घासापासून त्याला कांड्या बघत असाल तुम्ही किती जाड आहेत कांड्या. या कांड्यापासून तुम्हाला जर बेणं पाहिजे असेल तरी हे बेणं त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही घेऊ शकता आहे. हे डेअरी फार्म सोलापूरपासून एक 5 किलोमीटर अंतरावरती मोरे डेअरी फार्म तुम्हाला तिथं दिसेल. तर मित्रांनो, हे बघा, हे बाहेरून ह्याचा दिसणारा असा मोरे डेअरी फार्म आहे. तर त्याचा परिसर हे तुम्ही बघत आहात. तर त्याचबरोबर म्हशीसाठी तुम्हाला हे आपल्या गावरान भाषेत त्याला पेंड असे म्हणतात. तर ह्या सर्व म्हशींसाठी ती पेंड रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम त्या म्हशीला दिली जाते. तर त्या म्हशींची बारकी पिल्ली म्हणजे आपण त्याला गावरान भाषेमध्ये रेडको असे म्हणतो. तर बघा, ह्या म्हशीचं उत्पन्न कमीत कमी, ह्या म्हशीची किंमत कमीत कमी 1 लाखाच्या वरती आहे. परत ते म्हशी अशा या म्हशी हरियाणावरून आणण्यासाठी त्यांना 5 दिवसाचा कालावधी लागतो. तर त्या मोरे डेअरी फार्मचे संचालक म्हणजेच मालक काय सांगतात ते आपण आता व्हिडिओमध्ये बघूयात. तर थोडक्यात त्यांची माहिती आपण दवाखान्याबद्दल थोडी ट्रीटमेंट कशी असते ते आपण बघूयात.
हो, कसं होतं सर, रात्री ह्यांचं काय कॅल्शियम म्हणा, काय म्हणा, काय पण असू द्या.
ताप आलं हे आलं लक्षात येणं गरजेचं असतं.
बर.
आमचं रोजचं काम आहे.
हां हां हां.
डॉक्टर साहेब आमचे आहेत, जाधव साहेब आहेत, रुपनर साहेब आहेत, आमचे इथले जे एकदम चांगले डॉक्टर आहेत, येऊ शकत नाहीत साहेब टायमाला, रात्री दिवसा कधी तर इमर्जन्सी मध्ये स्वतः बघतो साहेब आम्ही.
बर. म्हणजे टायमाला जर नाही आले. हां. स्वतः तुम्ही ते सगळं तुम्ही स्वतः बघता का?
हां हां, सगळं ठेवलेलं काम आहे. हो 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 हो, सगळं ठेवतो साहेब, करतो आम्ही.
बर.
काय तर पहिले पण जुना धंदा आहे, काय नाही सगळं तुम्ही काय बी विचारा, सगळं ट्रीटमेंट सुद्धा मी बऱ्याच शेतकरी बांधवांना फोनवर सांगतो.
बर. हां. फोनवर सांगता तुम्ही.
हो हो हो, काय अडचण नाही.
म्हणजे तुमचा इतका अनुभव ह्या क्षेत्रातला.
हो, आता हे रोजच क्षेत्रात आहे साहेब, रोज काय तेच काम आहे, दुसरं काय साहेब, त्यामुळं काय अडचण नाही, स्वतःच सेटअप करतो गोठ्यावर.
बर. हां. बर. तुमच्या गोट्याहून जर एखाद्याने म्हैस नेली, जर त्या म्हशीला जर काय झाला म्हणजे अचानक, तुम्ही त्याला मार्गदर्शन करणार का सर?
बर बर, हां, त्यांचे इथे डॉक्टर असते साहेब, शेवटी मी जाऊ शकत नाही.
हां. हां हां हां.
डॉक्टर साहेब आले, ते म्हशीचं काय कंडिशन बघून काय अडचण सांगितली तर मी सांगतो साहेब, तसं काय नाही.
हां.
बरेच डॉक्टर लोक पण मला हे मानतात. हां, मग मी त्यांना म्हणतो साहेब सॉरी बरं का, का तर मी डॉक्टर साहेबाला सांगणं चुकीचं आहे ना, पण गावरान म्हशीतले जे डॉक्टर असतात त्यांचं ट्रीटमेंट ह्या म्हशी ट्रीटमेंट थोडं फरक असतं, तर ते आम्ही सांगतो साहेब.
बर. हां हां हां. फरक असतो. हां. सांगतो का?
हो हो हो, सांगतो. ते पण रिक्वेस्ट करते आमचे गिराईक, साहेब जरा सांगा, गुण आले नाही, मग करतो ॲडजस्टमेंट.
हां हां.
काय एवढी मोठी गोष्ट आहे साहेब यात, काय अडचण नाही.
बर. सर गुळ दिसतोय तर गुळ गुळ घालणे.
हां, गुळ घालायला लागते साहेब.
बर.
हो, आता म्हशी ट्रेसमध्ये आलेली असते, थंडी आहे, ताज्या वेळेला म्हशी घाण पडते, गुळ वगैरे थोडं घातल्याने ना जरा ब्लिडिंग वगैरे साफ होत आहे, साफ होत आहे, पोटात साफ होत आहे.
कशासाठी गुळ? बर. हां हां हां. हां. म्हणजे ब्लडिंगसाठी साप.
आणि आपण जेव्हा दूध निर्मिती करतो गुळ तर लागतं, सगळेजण घालतोच की साहेब, थोडं लागतं गुळ, थोडं द्यावं लागतं.
हां हां. हां, गुळ. बर.
एक म्हशीला एक निदान आहे का अर्धा किलोच्या हिशोबाने एक दिवसाआड दोन दिवसात टाकतो आम्ही दररोज.
थोडं. हं, हं. बरं सर, फीडमध्ये काय वापरता तुम्ही?
सरकी पेंड आणि हरभऱ्याचा कळणार साहेब. हो, दोनच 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 गोष्टी.
सरकी आणि हरभऱ्याचा का दोनच. बर.
आणि जर लागलं, जर उरलं दावणीत तर गव्हाचा भुसा असतो आपला, ते थोडं मारतो त्याच्यावर.
हं. हां. बर. बर.
बाकीचं काय ना, दोनच गोष्टी साहेब आमच्या.
बर.
बरेच लोक येतात, मुक्काम करते, डोळ्यांनी बघते, पिळून नेतात, काय अडचण नाही साहेब.
बर.
काय जे आहे ते खाऊनच दूध देणार आहे की दुसरं काय आपल्यापाशी जे आहे साधारण व्यवस्थित ठेवतो साहेब म्हैस, कधी बी अर्ध्या रात्री या.
बर. हं, हं. बर.
आता कॅमेरे बसतील या आठवड्यात, त्याच्यावर पण दाखवीन तुम्हाला मी.
हां. CCTV कॅमेरे.
हो, साधारण व्यवस्थित ठेवतो आणि रिझल्ट गिऱ्हाईक सांगते साहेब.
हां हां हां.
काय असतंय, मी किती खाऊ घालून उपयोग नाही, गिऱ्हाईकांनी सांभाळा पाहिजे बरं.
बर.
गाडीत न उतरलं 2-4 दिवसात काय खाणार साहेब, एवढी ट्रॅव्हलिंग केली म्हैस काय खाणार आहे, कायच खायला येत नाही.
नाही नाही, ट्रॅव्हलिंग केल्यामुळं थकवा आणि त्यांचं.
आम्ही पहिले थोडं थोडं खाऊ द्यायला लागतो, एकदा सेटअप झाली की आपणच सगळं काम करते साहेब.
बर.
हो, माल एक नंबर आल्यावर दूधच देणार की साहेब, त्यात काय अडचण आहे.
बर.
हा रिझल्ट आहे. तुम्ही आता बघा आपल्या ह्याच्यावर येईलच, मी त्यांचं नाव बी सांगतो, सचिन बाळासाहेब पाटील तामलवाडी.
हं. हां.
तुम्ही कधी गेलात तर तिथला पण एक व्हिडिओ बनवा.
बर.
आमच्या शेतकरी मित्रांसाठी ते एक आश्चर्यात्मक काम आहे.
हां हां.
5-5 7-7 वेताच्या रेड्या म्हशी आहेत माझ्या, टायमाला 10 लिटर 8 लिटर ते 10 लिटर एका वेळेचं दूध तुम्हाला बघायला मिळेल.
बर. बर.
का नाही हिरवं सुद्धा नाही साहेब, सोयाबीनच्या भुसकटावर सरकी पेंड कळणार की ते थोडं त्यांनी काहीतरी ते गोळी पेंड वगैरे वापरताय, थोडं त्याचं बी ॲडवाईस करा, शेतकरी मित्रांना फायदा होईल.
हां हां. बर बर.
आमच्या भागातला सगळ्यात प्रगतशील माणूस आहे ह्या मुर्रा म्हशीमध्ये.
सचिन पाटील. बर
कमी खर्चात एक काडी हिरवं नाही साहेब.
बर.
सोयांचं पुरीचा भुसकट आहे.
फक्त सुक्या चाऱ्यावर.
सुक्या चाऱ्यावर 8 लिटर ते 10 लिटर एका टायमाला माप घ्या जाऊन तुम्ही.
बर.
आणि आपल्या म्हशीत सगळं.
तुम्ही दिलेल्या म्हशी आहेत.
हो हो हो, 5-5 येतं काय नाही मशीनला, आणि अजून बी 5 येतं 10 येतं काय होत नाही.
बर
असे रेट आहेत. तुम्ही एकदा व्हिडिओ बघा, ते पण त्या शेतकऱ्यांना मदत होईल.
बर. ओके सर, नक्की.
आणि बरेच शेतकरी त्यांच्या संपर्कात राहिले तर मुरा मशीनचं काम एक नंबर होईल आमच्या भागात. जे आज प्रमाण आम्ही बरंच वाढवलेलं आहे ते आणखीन चांगलं होईल.
हम्म, हम्म.
का तर बऱ्याच लोकांचं संभ्रम असतंय की दूध निघत नाही, खायचं व्यवस्था नाही.
बर.
आणि आणखीन एक सांगतो साहेब, निदान महिना 2 महिने 3 महिने तुम्हाला सेटअप होस तर ज्यांनी मोठा प्लांट करायचा आहे.
सर, जरा थोडं पकडा. तिथं पास करायचे जरा मशीन.
हां
मिल्किंग चालू.
बिहारी आमचे कामगार म्हणजे कुठेही तुम्हाला मिळाले बिहारी कामगार 100% ठेवा, 100% ठेवा.
हां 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 हां. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काय होईल साहेब, तुम्हाला मशीनचं खाणं पिणं, त्यांना गूळ देणं, काय हरियाणाच्या मशीनला तेलाचं बी प्रमाण परत द्यावं लागतं, तेल थोडं मोहरीचं तेल वगैरे हे जे आहे हे त्या गड्यांमार्फत मिळेल.
हां हां. हम्म,
आणि एकदा का ते व्यवस्थित कळलं की मग काय साहेब, ते शेतकरी आमचे थोडं हुशार आहेत का, सगळं काय त्या बरोबर ओके करतील.
हम्म,
पण हे सेटअप होस्तोवर त्यांना थोडं जर गडी ठेवले महिना 2 महिने 3 महिने त्यांनी ठेवला आणि एकदा त्यातली आयडिया कळली, संपला विषय, एक नंबर काम आहे, काय अडचण नाही. हे सर आता हे आमचे शेतकरी आलेत बघायला लांब आंबेजोगाईवर ना, तर ते धारा कसे आहेत, सड कसे आहेत, त्यांना चेक करून एक एक धार मारा, सरकार त्यांनी काढून घेते, फक्त एक एक
बर. आंबेजोगाई.
एकच धार मारो मैं निकाल देता हूँ.
मारा. हां, हे सड कसं इकडे सर इकडे, हे कसे सडाची ठेवण कशी होती,
लांब लांब तू एकच धार मारो ना
हां.
वगार कशी आहे, तिची काय क्वालिटी, हे सगळं चेक करून पाठवलं जाते साहेब.
सर, मैं निकाल तुम्हाला एक एक धार मारो कमी
तसं काय काम
उसमें से मारो.
असे शेतकरी चेक पण करतात, धार कशी काढायची काय, त्यांना काय अनुभव त्यांच्या त्यांच्या प्रकारे, आणि त्यांना जे योग्य वाटतं बघून घेऊन जातात, काय अडचण नाही.
हां. हो. बर.
100% क्लिअर कट काम होतं.
गोपाळ स्टॉप करू.
भया
इथनं व्हिडिओ बनवतो, इथनं बसून बनव.
ऐसा नहीं निकलता भाई, उसमें से मारो.
कासरा पाठी.
झूम करा थोडं, म्हणजे सड बस तुम्ही सरका सर, या इकडे, या इकडे पलवून ये सड बघितलं ना, काय अडचण
हा,
थोडे पुढले म्हणजे हलके पण
तसं काय नाही.
इकडे गोपाळ.
ए भैया एक आघाडी,
गोपाळ बंद कर व्हिडिओ. यांच्यासारखे इथं बस खाली.
एक आघाडी एक पिछाडी,
हां.
इकडे या, या इकडे.
ते त्यांचं तसंच काम आहे. काय आता हो म्हणत हो.
आमच्याकडे तसं काढू ना.
तू
नाही, हे पण
चालू आहे का?
बरं, स्टॉप कर जरा.
गेलं का?
हां.
हे वेगळं बनायचं, सगळं वेगळे दिसते व्यवस्थित. हा साहेब, त्याचा सगळ्यात दम असतो. तुम्ही बोलता, तुम्ही म्हणा सगळं एकदम टॉपची दिसते असं म्हणा.
बरं. हां हां, चालू कर.
सर, या म्हशीचे सड एवढे मोठे कसे काय दिसतात, याची माहिती द्या थोडक्यात.
हे साहेब कसं आहे, हेच तर मग सगळं आपण जे म्हणतो का नाही, आपले गुण धर्म होय नाही जे म्हणतो ना, हेच ते प्रकार असतं, बाकीचं काय असतं
हां
यातली चांगल्या क्वालिटीची म्हैस कशी काय ओळखायची?
नाही साहेब, हे सांगणं एवढं सोपं नाही.
हां
हे काय शाळेत जाऊन 1 2 3 लिहिल्यासारखं नाही. हे ज्याचं त्याची नजर आहे.
हां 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 हां
बघा, एक म्हशी सड आमच्या वाकडी असते थोडी, पण 10 लिटर टायमाला दूध ती दाखवून देऊ.
हां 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 हां.
नाही नाही नाही, फक्त एवढाच आमची पॉवर जी पाहिजे ती पॉवर बघितली की आमचं आमचं डोकं, ते आमचं सायन्स आहे, बुद्धीत फिट आहे ते.
बर.
मी तुम्हाला सांगून व्यक्त करून उगी ते काय तर मी जास्त ड्रामा केल्यासारखं, एवढं सोपं नाही.
नाही. बर.
फक्त बघितलं की आमचं दारू नाही. आम्ही तुम्ही किती म्हशी बांधा एक सेकंदात सांगतो कोणती म्हैस का.
हां हां हां.
हां, तेवढा अभ्यास झाला साहेब काय ते.
बर, चालेल.
हां काय
तर मोरे डेअरी फार्मचे व्यापारी आणि फार्मर विकास काळदाते यांच्याशी झालेला बोलणं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो.
गेलं का?
तुम्ही जी ही माहिती दिली मुरा म्हशींची, आपल्या आजूबाजूच्या खेडेगावात तर हे जी माहिती मिळेल, माध्यमातून पूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
हो हो,
तर दिलेल्या माहितीबद्दल सर तुमचं खूप खूप धन्यवाद.
नाही नाही नाही, आभारी साहेब, आमचं रोजचं काम आहे. त्यात काय आपलं तुम्ही आलो त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल हा विषय. बऱ्याच लोकांना अजून गोठे बनवायचे आहेत. आता आपण पुढच्या याला एक देऊ मशीनचं संगोपन म्हणजे खाणं पिणं हे जे विषय आहे, एक दिवशी थोडा वेळ मिळवते जरा गाड्या उतरल्यामुळं, गाडी आज एक रात्री आज एक किंवा उद्या उतरेल रात्री, त्यामुळे मी थोडं ह्याच्यामध्ये एक 2 दिवसात आपण 2 दिवस जाऊ दे, मी व्यवस्थित खाणं पिणं जे आहे ना ते तुम्हाला कुट्टी मशीन सकट कसं खाद्य टाकायचं त्याच्यावर आपण एखादा व्हिडिओ बनवू, म्हणजे जे आमच्या शेतकरी बांधवांसाठी योग्य काम आहे.
हां हां. बर. हां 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 हां. बरं, चालेल.
ठीक आहे.
तर मित्रांनो, आता आपण बघत आहात मोरे डेअरी फार्मवर आलेले ग्राहक आहेत ते. तर हे ग्राहक म्हैस खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर हरियाणावरून आलेल्या म्हशी यांना हरियाणावरून महाराष्ट्रात येण्यासाठी कमीत कमी 5 दिवस लागतात. तर याचं येताना या जायचं व्यवस्थित त्यांना खाद्य, परत त्यांचं शेण वगैरे त्याचं विल्हेवाट लावणं, परत त्यांना येण्यासाठी त्रास होऊ नये यासाठी हे व्यापारी अधिकृत म्हणजेच चांगल्या तऱ्हेने नियोजन लावलेलं आहे. तर तुम्ही याचं नियोजन तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवता देणार आहे. तर ह्याच्यात पूर्ण व्यवस्थित माहिती तुम्हाला फार्मर विकास काळदाते या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. त्याचीच लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. तर त्या लिंकवरून तुम्ही पूर्ण या डेअरी फार्मबद्दल तुम्हाला व्यवस्थितरित्या नियोजन कसं केलं, त्याचा हरियाणावरून इथपर्यंत आणण्याचं नियोजन या व्यापाऱ्यांनी कसं केलं, हे तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला शूटिंगद्वारे तुम्हाला व्यवस्थित मी दाखवणार आहे. तर त्याचबरोबर त्यांचा खाली मी नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही तिथं जाऊन तुम्हाला एक म्हैस किती लिटर दूध देते याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती तेथे जाऊन तुम्हाला इथं असं तोंडी सांगितलेलं कळणार नाही, त्यामुळे तुम्ही तिथं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जाऊन तुम्ही स्वतः तिथं जा. तर त्यासाठी हरियाणावरून आणताना ही माती त्या टेम्पोमध्ये किंवा ट्रकमध्ये टाकली जाते आणि हे माती तुम्ही बघत असाल तर ही माती एकदम मऊ आहे. ह्या मातीपासून तुम्हाला म्हशीच्या खाली जर ही माती टाकली तर तुम्हाला 1 ते 2 लिटरचा अजून फरक पडतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघत असाल तर म्हशीची कास कमीत कमी ती म्हैस 12 लिटर दूध देते. तर त्यासाठी इथं आपल्याला नियोजन तसं आपल्याला करावं लागतं, त्याचं खाद्य व्यवस्थित तुम्हाला पुरवावं लागतं, त्याला औषधोपचार तसा करावा लागतो. तर काही लोक म्हणत असतात त्याला तुम्ही औषध देता, हे देता, गूळ देता, पण नाही मित्रांनो, तसं काही नाही. पण त्याचा आपल्याला तिकडून आणायचं खर्च, परत इथं आपण व्यवस्थित त्याचा विल्हेवाट लावणं, त्याचं नियोजन करणं, त्याला खाद्य तसा पुरवठा करणं, ह्यातच त्या म्हशीचे आपल्याला त्या म्हशीचं धार काढताना आपण व्हिडिओ बघत असाल तर तो का तर म्हैस घेण्यासाठी आलेले ग्राहक हे स्वतः दूध काढून बघत आहे तिथं. तर तुम्ही बी कधी पण या इथं, या ठिकाणी तुम्ही स्वतः दूध काढून ह्याचा व्हिडिओ स्वतः दूध काढून बघूनच तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. तर असे एकमेव ठिकाण मोरे डेअरी फार्म, सोलापूरजवळून एक 5 किलोमीटर अंतरावर. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की कुट्टी मशीनबद्दल माहिती, थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, तुम्ही वाळा कडबा आणि हिरवा कडबा असं टोटल दोन्ही मिळून घास हे सगळं मिक्स करून त्याची कुट्टी करून तुम्ही म्हशीसाठी खाद्य बनवू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला यातून अनुभव काय आला असेल तर तुम्ही हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता कुट्टी मशीनमधून चारा कुट्टी करण्यासाठी चालू आहे. तर तुम्ही बघत असाल तर त्यात आपल्याला घास टाकलेला आहे, त्याचबरोबर वाळला कडबाही टाकून त्याची कडब्याची कुट्टी चालू आहे. तर खाली पडत आहे बारीक कुट्टी, तर ती कुट्टी आपण त्या म्हशीसाठी टाकणार आहे. तर तुम्हाला एक कुट्टी मशीनसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करून तुम्ही ही नवीन कुट्टी मशीन मागवू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला कुट्टीसाठी शासन तुम्हाला अनुदान देत आहे. तर त्यासाठी कुट्टी मशीनसाठी कमीत कमी 15 ते 20 हजारापासून अनुदान तुम्हाला मिळतं. तर त्याचाही व्हिडिओ मी या माझ्या शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलवर तुम्ही अवश्य भेट द्या आणि त्यावर तुम्हाला हे कुट्टी मशीनचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं याचा व्हिडिओ मी दिलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो, तुम्ही तो व्हिडिओ बघा. आणि त्या कुट्टी मशीनसाठी कोणत्या योजनेतून तुम्हाला ही कुट्टी मशीन मिळते त्या योजनेचा तुम्ही लाभ अवश्य घ्या. तर आता आपण बघणार आहोत की याचा थोडा छोटासा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, असं तुम्ही नियोजन त्याचं करा. एक साईडला जनावरांचं खुराक, त्या ज्या साईडला कडबा, परत घास, कुट्टी मशीन, आवश्यक लागणारे वस्तू, तर तुम्ही असं शेडही मारू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघितलं असेल तर किती प्रकारच्या जातीच्या आहेत म्हशी, तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा कोणत्या प्रकारच्या आहेत. तर तुम्हाला उत्पन्न आहे ते तुम्हाला नियोजन त्याचं सांगितलं, सविस्तर सांगितलं. तर मित्रांनो, शेतकरी कृषी मित्र हा यूट्यूब चॅनल आपल्याला कसा वाटला आणि यावर टाकणारे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा. तर त्याचबरोबर तुम्हाला जे शेतकरी ज्यांना म्हशी पाहिजेत त्यांनी अवश्य या ठिकाणी जाऊन एकदा भेट घ्या. नमस्कार.